तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळी आता आपण जो शेताकडून फणस आणला होता तो फणस खमंग असा पिकलेला आहे बघा. तो मोठा असा फणस आहे आणि मस्तपैकी याचा वास चालला आहे. आपण मस्तपैकी याचा आता गरे काढणार फणसाचे. तर चला किती गरे निघतात ते बघूयात आपण. कसं आहे, गोड आहे का नाही ते बघू. हे बघा, आवाज येतो म्हणजे पूर्ण पिकलेला आहे मित्रांनो. हे बघा, एकदम मऊ मऊ झालेला आहे. तर चला असा फणस आपण कापूयात आणि याचा आस्वाद घेऊ मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा कसा पद्धतीने आपण फणस किती गरे निघतात. तसेच मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया, फणस कापूयात, भेटूयात नाही तर फणस कापूयात, बघू किती गरे निघतात. तर जे भलं मोठं आपण फणस आणले शेताकडनं, हे बघा त्यांना असे डोळे निघलेत. हे असे डोळे मोठाले दिसायला लागले की समजायचं हे पिकले मित्रांनो. तर हे बघा त्याचं चीक पण आता थांबलेलं आहे आणि चांगल्या प्र प्रकारे असं हे फणस पिकलेलं आहे मित्रांनो. तर चला याचा मस्तपैकी आपण गरे काढणार आहोत. त्याचे गरे कसे काढतो आपण ते नक्की बघा तुम्ही मित्रांनो, आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून सांगा त्याला मित्रांनो. तर पहिल्यांदा आपण हाताला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून त्या फणसाचा जो चीक असतो तो चीक खूप डेंजर असतो, हाताला लागलं तर निघत नाही लवकर. त्याच्यामुळं तेल लावलं तर तो चीक आपल्या हाताला माखत नाही. हाताच्या सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं, कारण आपल्याला मस्तपैकी हातानेच फोडायचं हे फणस. तर चीक लावून झालं आहे. तर हे बघा, हे भरपूर मोठ्या साईजचं असं वाजून बघितलं, डबडब वाजलं का समजायचं हे पिकलं आहे मित्रांनो. तर भरपूर मोठ्या साईजचं हे फणस आहे. तर याचा आता पण मस्तपैकी पोस्टमॉर्टम करणार आहे. बघा असं हातानंच आपण फणस तोडतोय, कारण भरपूर पिकलेलं आहे आणि फणस आपलं एकदम मऊ आणि मस्तपैकी आहे, जास्त चिडचिड नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं हातानेच मधला जो दांडा असतो तो ओढला एकदम फणस मोकळं होतं आणि आपण गर गरे हाताने वेचू शकतो. एवढं भारी आपलं फणस आहे मित्रांनो. हे बघा हाताने असं दोन्ही साईडला काढून घेतलं की सगळे गरे आपल्याला दिसायला लागतात. मग तेच गरे आपण एकदम मस्तपैकी वेचून प्लेटमध्ये टाकायचे. हे बघा एकदम चांगल्या प्रकारे फणस पिकला होता, त्याच्यामुळे हे गरे दिसतात एकदम सुटसुटीत आणि एकदम मस्तपैकी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीने हा फणस आपण फोडलेला आहे. तर काही फणस असतात, कापा असतात, अनेक फणसाच्या विविध प्रकारच्या प्रजाती आहेत मित्रांनो. त्याच्यातले आपल्याला काही फणसाची प्रजाती एवढ्या त्याचा अभ्यास नाही आपल्याला. तर ही आपली एकदम मोकळा फणस आहे. काही फणस एक झाड आहे आपलं, ते कापून काढावं लागतात, परंतु हे फणसाचं झाड याला आपण न कापताच हातानेच त्याचे गरे काढतोय. बघा.
तर चला एक एक करून आपण सगळे असे फणसाचे गरे काढून घेणार. बघा सगळे मोकळे गरे, एकदम कडक आहेत, काही चिकट नाही, काही नाही, काही नाही, एकदम मोकळे, खाण्यासाठी एकदम चांगले गरे आहेत. तर असे बोटाने आपण एक एक काढू शकतो फणसाचे गरे आणि ते या प्लेटमध्ये ठेवू. चला बघूया किती गरे भेटतात आज. साधारणपणे एका फणसाची आपली एक प्लेट पूर्ण भरून जाते, इतके गरे निघतात. तर खूप मोठा असा साईजचा फणस आहे आपला आजचा. तर हे फणसत ना मित्रांनो आपण म्हणजे सात आठ वर्षापूर्वी लावलेली होती झाडं, त्याला सात आठ वर्षांनी फळं यायला सुरुवात झाली. हे फणसाचं आपल्या वडिलांनी आणि आम्ही जेव्हा नवीन वावर तयार केलो तेव्हा त्या वावराच्या बांधाला फणसाचं एक बी लावलं होतं. त्यापासून हे फणसाचं मोठं झाड तयार झालं. याला आपल्याला चार ते पाच वर्ष झालं. मस्तपैकी चांगले असे फणसं येतात मित्रांनो. यावर्षी फणसांचं प्रमाण जरा कमी होतं, परंतु दरवर्षी याला तीस चाळीस पन्नास अशी आपल्याला फणसं भेटत असतात. तर एक जरी आपण बी लावली तिच्यापासून चांगल्या जर तिला पाणी, तिची चांगला जर जागा असेल तर सात ते आठ वर्षामध्ये आपल्याला फणसापासून फळं भेटू शकतात मित्रांनो. तर चला असं एकदम छान आणि सुंदर प्रकारे असे एक एक गरं आपण हाताला कोणत्याही प्रकारचा चीक वगैरे काहीच आपल्या हाताला लागलेलं नाही आणि एकदम मस्तपैकी आपण एक प्लेटभर असे आपले गरे काढायचं काम चालू आहे. तर मित्रांनो तुमच्याकडं पण फणस आहे का नाही, असेल तर कोणत्या जातीचं आहे तर नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका. बघा एक प्लेट आपली भरत आलेली आहे गऱ्यांची. <clears throat> अजूनही आपण राहिलेले जे चुकून माकून राहिले फणसाचे गरे ते काढायचं आपलं काम चालू आहे. तर मस्तपैकी आपला हा फणस पूर्णपैकी त्याच्यातले गरे वेचायचं काम संपूर्ण झालं मित्रांनो. तर हे फणसाचं जे कातडे ते आपले बैल गुरं म्हशी खात असतात, तर त्यांच्यासाठी आपण हे टाकू शकतो. तर असा आपला फणसाचा मस्तपैकी गरे काढून झालेच. तर काही एकदम व्यवस्थितपणे कोणत्याही प्रकारचे हे नाही बघा, एकदम कडक असे नरम कडक असे फणसाचे गरेच. चला खाऊन बघूयात कसे काय. तर काढता काढता खूप वास आला होता, त्याच्यामुळं एकदम मस्तपैकी फणसाचे गरे तयार झालेत आपले. तर चला या मित्रांनो आपण मस्तपैकी टेस्ट घेऊयात. खूप कापता कापता आपण बरेच खालीत. तर पुन्हा एकदा एवढी प्लेट भरलेली आहे आपले. चला मित्रांनो या फणस खायला तुम्ही पण. तर नक्कीच मित्रांनो आजचा आपला हा फणसाचा व्हिडिओ कसा होता नक्की तुम्ही कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला पण नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला या मित्रांनो फणस खायला. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो चॅनलला लाईक करा आणि मित्रांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.